Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रामध्ये जो काही बोगस भरती घोटाळा बाहेर येत आहे, आज त्याचं केंद्र केंद्रबिंदू नागपूर जरी असलं पण तुझ्याकडे जळगावमध्ये तक्रारी झालेल्या आहे, पालेगावमध्ये झालेल्या आहे, नाशिकमध्ये झालेल्या आहे आणि याची व्याप्ती ही महाराष्ट्रभर आहे. दोन हजार बारा नंतर शासनाने जी भरती प्रक्रिया होती वर्षानुवर्षे जी राबवली जात ती भरती प्रक्रिया सरकारने बंद केली आणि नंतर खऱ्या अर्थानं अशा ह्या बोगस भरतीचे करारनामे या ठिकाणी सुरू झाले. सरकारनं भरतीसाठी पवित्र पोर्टल आणलं, नंतर भरतीसाठी पात्रता जी हवी आहे शिक्षकांना त्याला टी ई टी जे प्रशिक्षण आहे ते त्या ठिकाणी कंपल्सरी केलं. हे सर करूनसुद्धा जी काही महाराष्ट्रामध्ये बोगस भरती प्रक्रिया झालेली आहे त्याची व्याप्ती फार मोठी आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. मला वाटतं चौकशी जर केली तर मला या ठिकाणी असं वाटतं की येत्या दहा पंधरा वर्षामधला महाराष्ट्रातला हा सगळ्यात मोठा घोटाळा या ठिकाणी बाहेर येईल एवढं बाकी निश्चित आहे यामध्ये. आणि हे सर्व करत असताना या भरती प्रक्रियेमध्ये नुसतं प्रशासन नाही आहे तर राज्यकर्ते सुद्धा यामध्ये प्रामुख्याने आहे. आणि याची लिंक नुसतं शिक्षण आणि शिक्षण उपसंचालकापुरती मर्यादित नाही आहे, याची लिंक मंत्रालयातून सुद्धा येते या ठिकाणी. आणि मग ज्या काही घटना ज्या काही घटना आपल्या समोर ज्या येत आहेत की नागपूरमध्ये इतके इतके बोगस शिक्षक या ठिकाणी भरती झाले, इतके इतके वेतन घेतले, तर ह्या ह्या गोष्टी टाळता आल्या असतात. मग प्रामाणिकपणे या ठिकाणी भरती प्रक्रिया जर राबवली असती तर सर्व गोष्टी या ठिकाणी टाळता आल्या असतात. परंतु मुळात पवित्र पोर्टल माध्यमातून भरती व्हावी आणि ती भरती क्रिया भरती प्रक्रिया राबवावी प्रामाणिकपणे असं कधी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं नाही.
आज या ठिकाणी भरती प्रक्रिया जी राबवली जाते ती राबवली जात नाही आहे. अनेक ठिकाणी शिक्षक कमी आहे, अनेक ठिकाणी अनेक शिक्षक दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून विनाअनुदानित तत्वावर काम करत आहे. अनेक आश्रमशाळेमध्ये शिक्षक नाही आहे. म्हणजे शिक्षकांची निश्चितपणे कमतरता आहे, परंतु त्या ठिकाणी प्रामुख्याने भरती प्रक्रिया राबवली जात नाही. मग त्याच्यामधून हे सर्व अनर्थ या ठिकाणी घडतात. यामध्ये गेल्या ह्या दहा वर्षामध्ये विनाअनुदानित तत्वावरील कमीत कमी मला वाटतं एकशे पंचवीस एकशे तीस शिक्षकांनी या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकार वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे. काहींनी आत्महत्या केल्या, काहींनी वेगवेगळ्या आजाराने त्यांचे मृत्यू झाले. मागच्या दोन महिन्यापूर्वी बीड जिल्ह्यातील नागरगोजे या शिक्षकांनी स्वतःचं आयुष्य संपवलं. नंतर आता दोन दिवसापूर्वी सोपान उत्तमराव पाल पालवे तालुका मानवत या ठिकाणी मंगळूर येथील नृषी नृसिंह प्राथमिक शाळा या शाळेमध्ये ते कार्यरत होते. वीस टक्के अनुदान आल्यानंतर त्यांनी संस्थेला वीस लाख रुपये दिले. त्यांच्याकडे दोनच एकर जमीन होती, ती जमीन विकली आणि ते पैसे त्यांना दिले. नंतर साठ टक्के अनुदान आलं, संस्था चालकांनी परत त्यांच्याकडे पैशाची मागणी केली, त्याचेही पाच लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी दिले. आणि तरी संस्था चालक त्यांना हॅरॅसमेंट करण्याचं काम त्यांचं चालू होतं आणि मग त्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये आज सगळ्यांच्या समोर आज हे सगळे प्रकार घडत आहेत. मग मला वाटतं की आपण सर्व राज्यकर् राज्यकर्त्यांना संवेदनशीलता आहे की नाही? शिक्षण देणं हे सरकारचं प्रामुख्याने मूलभूत अधिक फंडामेंटल राईट आहे आणि तो सरकारने शिक्षणाचा शिक्षण देण्यासाठी निश्चितपणे या ठिकाणी त्यांचा सहभाग आहे. तो सहभाग या ठिकाणी ठळकपणे दिसून येत नाही या ठिकाणी आणि म्हणून वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी भरती केली जाते आणि त्याच्यामधून नको ते प्रकार या ठिकाणी घडत आहेत. अशा प्रकारे नागरगोजे असतील, पालवे असतील, अनेक शिक्षक आहे याच्यामध्ये आत्महत्या केलेल्यापैकी. परंतु ह्या सर्व गोष्टीवर आज सरकारमधले विशेषतः शिक्षण मंत्री या विषयावर काही बोलायला तयार नाही.
शासन मला वाटतं या सर्व प्रकारामध्ये खूप काही लक्ष घालतंय अशातला काही भाग नाही. त्यांना माहिती आहे आठ दहा दिवस चर्चा होईल, हा विषय थांबेल आणि पुन्हा आपली जे काय आहे पुन्हा जुनं सर्व या ठिकाणी चालू राहील. अशाच प्रकारे सगळ्या सध्या या ठिकाणी काम चालू आहे. आणि काहीतरी एखादा घोटाळा बाहेर आल्यानंतर आम्ही चौकशी करू, आम्ही कोणाला सोडणार नाही, अशा प्रकारे सरकारच्या वतीने वल्गना केले जातात आणि त्या वल्गना आठ दहा दिवसांनी पंधरा दिवसांनी हवेत उडून जातात आणि तो विषय त्या ठिकाणी मागे पडतो. परंतु आज जे काही घडतंय, आज काही जे शिक्षक आत्महत्या करतायत, याचं काय करणार तुम्ही? हे थांबवण्यासाठी काही निर्णय घेणार आहात का नाही? तर निश्चितपणे घेतले पाहिजे. तुम्ही कोणत्याही पवित्र पोर्टल माध्यमातून कोणत्या त्या ठिकाणी अजून दुसरा एखादं माध्यम असेल त्या माध्यमातून भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवा. ज्या शिक्षकांना जे शिक्षक आज काम करतायत आश्रमशाळेवर म्हणा, अन्य विनाअनुदानित तत्वावर त्या ठिकाणी काम करतायत, त्या शिक्षकांना वेतन या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. शिक्षक शिक्षक भरती या ठिकाणी केली गेली पाहिजे. आणि एक चांगलं वातावरण या ठिकाणी महाराष्ट्रात शिक्षण क्षेत्रामध्ये निर्माण करण्याची जबाबदारी सरकारची आहे. मला वाटतं या सगळ्या गोष्टी या ठिकाणी घडतायत, या गोष्टीची दखल घेऊन सरकार निश्चितपणे मला वाटतं या ठिकाणी पावलं उचलील असा आशावाद या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना आहे. धन्यवाद.